आपण पाहताय Maharashtra Maza 24.
देशाच्या सेवेनंतर एक जवान म्हणून तुम्ही समाज राजकारणात कसे आलात?
मी आता गेली 5 वर्ष रिटायर्ड होऊन झालं. आर्मी एक्समॅन म्हणून मी रिटायर्ड झालो, 5 वर्ष झाली. 5 वर्षानंतर आमच्या वाडवडिलांच्या कृपा आशीर्वादानं असेना, त्यांची पूर्वजांची पूर्वपुण्याई, माझे पणजोबा बाळूआप्पा पाटील साहेब, त्यांनी गेल्या म्हणजे जेव्हा आमची पहिली ग्रामपंचायत स्थापन झाली तेव्हापासून 25 ते 30 वर्ष सरपंच राहिले. त्यानंतर आमचे PB Patil साहेब त्यांचे सुपुत्र, त्याच्यानंतर माझे वडील अशोक पांडुरंग पाटील, अशा पद्धतीची आमची ही जनसेवा, लोकांच्यात म्हणजे एक मदत करायची एक भूमिका, अडीअडचणीत उभे राहायची मनोवृत्ती ही जी वाडवडिलांच्यापासून आमच्या जे ब्लड सेल्समध्ये आहे त्या पद्धतीने मला एक माझ्या गाव लेवलवर त्यांच्या आशीर्वादान मला एक जागा भेटली की मी राजकारणात किंवा समाजसेवेसाठी म्हणजे मी म्हणजे आयती जागा भेटल्यासारखी आहे त्यांच्या पाठीमागे आम्हाला एवढी म्हणजे मेहनत करावी नाही लागली.
जनतेची कामं करताना तुम्हाला काय शिकायला मिळालं?
जनतेची कामं आत्ता आजपर्यंत आम्ही देशाचं संरक्षण केलं, त्याच्यात पण आम्हाला समाधान वाटत होतं. भरपूर हाल अपेष्टा, भरपूर अडचणींना तोंड देऊन 18 वर्ष 7 महिने मी इंडियन आर्मीची नोकरी केली, देशसेवा केली. जास्तीत जास्त नोकरी बॉर्डर एरियात, सियाचीन ग्लेशियरपासून पार J&Kपर्यंतच्या सगळ्या बॉर्डर एरियात माझी नोकरी झाली. तिथं पण मला एक समर्पणाची भावना होती. त्या पद्धतीनं आज आल्यावर मला असं वाटलं की मला इथं आपल्या गावासाठी, देशासाठी केलं, आपल्या गावासाठी काहीतरी, आपल्या गावातील लोकांच्यासाठी, आमच्या वाडवडिलांची जी पूर्वपुण्याई आहे ते जे करत होते ते काम मला करावंसं वाटलं. त्याच्यात लहान थोर प्रत्येक गोरगरीब लोकांचे काही प्रॉब्लेम, मग ते कागदोपत्रे असतील, तलाठी ऑफिसचे असतील, ग्रामपंचायतीतले असतील, तहसीलदार कार्यालयातले असतील किंवा भांडण तंटे असतील पोलीस स्टेशनचे, किंवा ते काही आपल्या लेवलवर कसे मिटतील. ज्या दिवशी एखाद्या म्हणजे गोरगरीब जनतेपैकी कुणाचे प्रॉब्लेम आम्ही सॉल्व करतोय त्या दिवशी मला समाधानानं झोप लागते की बाबा दोन कुटुंब किंवा दोन माणसं सुखी झाली, आणि तो आनंद सर्वोपरी आहे.
सेवानिवृत्त जवानांना तुम्ही तुमच्या माध्यमातून काय संदेश द्याल?
सेवानिवृत्त जवानांना मी संदेश द्यायची काय आवश्यकता मला वाटत नाही, कारण सेवानिवृत्त सैनिक आहे ते आमच्या भारत देशाचे संरक्षण करून सेवानिवृत्ती घेतले. ते एक म्हणजे ते आमचं सगळ्यांचं जे आयुष्य गेले ते एक डिसिप्लिनमध्ये गेले. म्हणजे कसं कर्तव्य, मान, साहस हा आमचा मराठा रेजिमेंटचा एक ब्रीदवाक्य आहे. त्या पद्धतीनं आम्ही प्रत्येकाला ते गुण, ते वातावरण, ते मार्गदर्शन, ते ट्रेनिंग, त्या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे मला काय वाटत नाही की अलग काहीतरी शिक्षण आजी माजी सैनिकांना मी द्यायला पाहिजे. तरी पण माझ्याबरोबर आज मी आज जाहीरपणे सांगतो की आजी माजी सैनिक संघटना चंदगड तालुका ही पूर्णपणे माझ्या जिल्हा परिषद अडकूर गटा म्हणजे गटाच्या हद्दीतील 100% माझ्या पाठीशी आहे आणि त्याने अशा पद्धतीने शब्द दिला आहे. चंदगड तालुका आजी माजी सैनिक संघटनेचे अध्यक्ष काल परवा 2 दिवस त्यांचं माझ्याबरोबर बोलणं झालं. आमचे वरिष्ठ आहेत ऑर्डिनरी कॅप्टन, त्यांच्या थ्रू माझं बरंच वेळ बोलणं झालं. परवा मिटिंग पण ठेवलेली होती, खरं अनावधानानं अजितदादांचं जे परवाचं जे अपघाती जे निधन झालं त्यामुळे ती मिटिंग कॅन्सल झाली आणि त्याच्यामुळे आम्हाला म्हणजे पुन्हा 2 दिवस ते वेळ वेस्टेज गेला. मग मसूरकर साहेब आमचे जे तालुका आजी माजी संघटना अध्यक्ष मसूरकर साहेब आहेत त्यांच्याबरोबर मी फोनवर बोललो, माझं मनोगत त्यांना व्यक्त केलं, माझी एक विनंती अर्ज लेखी स्वरूपात व्हॉट्सअपला शेअर केली आणि त्यांना विनंती केली की बाकी काही असेल आजी माजी सैनिक संघटनेकडून, मी एक माजी सैनिक आहे आणि माजी सैनिकच्या पत्नीला आज एक जिल्हा परिषद सारखी एवढी मोठी उमेदवारी न मागता राजेश पाटील साहेबांच्या आशीर्वादान माझ्या म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांच्या घड्याळाच्या चिन्हावर अजितदादा पवार साहेबांच्या आशीर्वादानं मला ती मिळाली आणि त्याच्यात माझी आजी माजी सैनिक संघटनेचं माझ्या पाठीशी पाठबळ पाहिजे अशी विनंती केली. त्यानंतर त्यांनी म्हटले ठीक आहे, मी चर्चा करून तुम्हाला सांगतो. तर त्यांनी बऱ्यापैकी चर्चा केली सगळ्या सहकारी मित्रांच्या बरोबर, खास करून आडकूर भागातील असतील किंवा आमच्या गवशे भागातील असतील, माझे जवळपासचे इष्टमित्र आहेत, त्यांना चर्चा करून त्यांनी जाहीरपणे आमचे आडकूर अडकूरमध्ये एक सैनिक संघटना आहे, त्यांच्याशी बोलून त्यांनी जाहीरपणे सांगितलं की आपला माजी सैनिक अडकूर जिल्हा परिषदेत उमेदवारी भरलेली आहे आणि त्यांना आपण आजी माजी सैनिक संघटनेकडनं आम्हाला आहे म्हणून तुम्ही जाहीरपणे पत्रकारांना सांगा असं आम्हाला सांगितलं. मग योगायोगानं काल मी बिझी असल्यामुळे ते करता आलं नाही. आज योगायोगानं तुमची भेट झाली, त्याच्यामुळे त्या अनुषंगाने हे पण मी आज जाहीर करतो की माझ्या अडकूर मतदारसंघातली जी बी आजी माजी सैनिक संघटना आहे ती माझ्या पूर्ण ताकदीनिशी माझ्या पाठीशी आहे, माझ्या प्रचारात सक्रिय आहे आणि म्हणजे माझ्यावर त्यांचा भरपूर कृपा आशीर्वाद आहे आणि मला नक्की माहीत आहे की त्यांच्या मदतीनं जर माझी सीट नक्कीच निवडून येईल.
प्रचार करताना आपला विकासाचा अजेंडा काय आहे?
प्रचार करताना विकासाचा अजेंडा म्हटलं तर आज मी एक सर्वसाधारण कुटुंबातनं ह्या एवढ्या मोठ्या मिनी आमदारकी सारखं हे जिल्हा परिषद उमेदवारी भेटले. ह्याच्यातनं माझ्या पाठीमागे माझी पाठराखण करणारे माझे राजेशदादा पाटील आहेत, नंदाताई आहेत, ब्लॅक पॅन्थरचे आमचे देसाई साहेब आहेत. ही अशी बुद्धिवान लोकं माझ्या पाठीशी आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली माझ्या अडकूर मतदारसंघातील प्राथमिक आरोग्य केंद्र असतील, प्राथमिक शाळा असतील, इतर म्हणजे योगायोगानं आमच्या चंदगड तालुक्याची जी SC STची पंचायत समितीची सीट आहे ती माझ्या अडकूर पंचायत जिल्हा परिषदेत आणि गवसे पंचायत समितीची उमेदवारी भेटली. त्याच्यामुळे त्यांच्या मार्गदर्शनात बहुजन समाज, अनेक बहुजन समाजांच्या संघटनेसोबत आम्ही जुडले गेलो आहे आणि त्यांच्या सगळ्यांच्या गरजा बघून ज्याही ताकदीनं जिल्हा परिषदेतून मला काही कामं करता येतील ती मी माझ्या अडकूर जिल्हा परिषदेसाठी 100% माझा वैयक्तिक वेळ देऊन मी करू इच्छित आहे.
आमच्या माध्यमातून आपण जनतेला काय सांगणार आहात?
मी या माध्यमातून एवढंच सांगू इच्छितो की अडकूर जिल्हा परिषद गटातून ही सर्वसाधारण कुटुंबातील तिन्ही व्यक्ती आहेत, निष्कलंक आहेत, कुठल्याही पदावर याच्या अगोदर राहिलेले नाहीत आणि काम करायची त्यांच्यात कपॅसिटी आहे. लोकांनी त्यांना भरपूर आशीर्वाद द्यावा आणि येत्या 7 तारखेला घड्याळाच्या चिन्हावर घड्याळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून भरघोस मताने विजय करावा, एवढीच मी सर्वांना विनंती करतो.